Shiv Sena Shinde गटाला आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला केंद्रात प्रत्येकी एक मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून दिली जाते. या संदर्भात एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची दिल्लीमध्ये भाजप पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा झाली आहे. तर शिंदे गटाकडून श्रीरंग बारणे आणि प्रतापराव जाधव यांच्यापैकी एकाची, तर राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल किंवा मग सुनील तटकरे यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान भाजपनं कोणत्या पक्षाला किती जागांची ऑफर दिली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जेडीएसला एका मंत्रिपदाची ऑफर आहे, तर आरएलडीला एक मंत्रिपद मिळू शकतंय. अपना दलाला देखील एक मंत्रिपद मिळू शकतंय. तर लोकसभेच्या निकालानंतर आता विधानसभेचे वेध महाराष्ट्राला लागले आहेत. मुंबईत विधानसभेच्या 36 जागा आहेत, त्यापैकी 3 विधानसभा मतदारसंघात भाजपकडून महायुतीच्या उमेदवारांना कमी मताधिक्य मिळालं होतं, तर 2 विधानसभा मतदारसंघातून अगदीच काठावर मताधिक्य मिळालंय. तीच गत शिंदे गटाची देखील आहे. त्यामुळे मुंबईत भाजप शिंदे गटाचे 8 आमदार धोक्यात असल्याचं देखील बोललं जात आहे. यामध्ये राम कदम, कालिदास कोळंबकर, राहुल नार्वेकर या आमदारांची नावं असल्याचं देखील बोललं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्यासोबत लाईव्ह फोनवरून जोडले जात आहेत. अभिषेक, आपण पाहतोय मुंबईत विधानसभेच्या 36 जागा आहेत, त्यापैकी 3 विधानसभा मतदारसंघात भाजपकडून महायुतीच्या उमेदवारांना कमी मताधिक्य मिळाल्याचं पाहायला मिळतंय.
बरोबर, यामध्ये 6 लोकसभेच्या जागा होत्या, त्यामध्ये फक्त 2 जागांवर महायुतीला यश मिळालं आहे आणि त्यामुळेच एकूण मोठ्या प्रमाणात जे मताधिक्य आहे ते देखील आपल्याला घटल्याचं दिसत आहे. फक्त पियुष गोयल यांचं मताधिक्य पाहायचं तर ते आपल्याला 3.5 लाखाच्या जवळपास पाहायला मिळत आहे. रवींद्र वायकर हे फक्त 48 मतांनी आपल्याला निवडून आल्याचं दिसतंय आणि अशातच ज्या एकूण 36 विधानसभा जागा आहेत त्यापैकी फक्त 3 मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघ
अगदीच
आपल्याला कमी झाल्याचं दिसतं आहे. 2 जागा आहे तिथे फक्त काठावर अगदी मतं मिळाली.
अगदीच, त्यामुळे आता नेमकं काय होतं येणाऱ्या काळात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. अभिषेक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.